Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रामपंचायत धुंद्रे गावचे सरपंच सुभाष भोपी यांच्या नेतृत्वाखाली ग्रुप ग्रामपंचायत धुंद्रे अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये सीसीटीव्ही लावण्यात आले. त्याचे उद्घाटन पनवेल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. तसेच भैरवदेव विद्यालय रिटघर येथे दीपक फाउंडेशनकडून कचरा वर्गीकरणचे दहा डबे देण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायत धुंद्रे हद्दीतील चिंचवडी, रिटघर, धुंद्राई, धुंद्रे व शिवसही आंबे येथील महिलांसाठी खेळ पैठणीचा सन्मान, गृहलक्ष्मीचा चला जिंकूया पैठणी हळदी कुंकू कार्यक्रम आठ फेब्रुवारी रोजी दुपारी तीन ते सात वाजेपर्यंत ठेवण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक सरपंच सुभाष भोपी, उपसरपंच जयदास चौधरी, ग्रामसेवक बाळासाहेब सरडे व सर्व सदस्य यांनी केले.
चौदा आणि पंधरा आहे का? हो आहे. सोळा त्यानंतर खेळी छान केला, त्याबद्दल ॲडव्होकेट रेश्मा गोपी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. थांबायचं आहे तुम्ही आमच्या आयोजकांपैकी कोणीतरी एकाने येऊन आम्ही ज्या भेटवस्तू ज्या भावनेनं आणल्यात ना त्याची किंमत बघू नका, त्यातून आणण्याचं आहे. तर मी त्यांना विनंती करेन आमच्या आयोजकांमधून कुणी एक लेडीनं या ना सदस्य असेल तर प्लीज चला या.
पाच गावचा सहकार्य, आमच्या बॉडीचा सहकार्य आणि माझ्या पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांचा सहकार्य, ह्या सहकार्यामुळं आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. कारण लाखो आणि करोडो रुपयाची कामांचा शुभारंभ सुद्धा काही दिवसांनी होणार आहे, काही दिवसांनी झाला आणि काही आम्ही करतोय. हे श्रेय जर बघायला गेलं तर सर्व माझ्या पंचक्रोशीतल्या नागरिकांचं आहे. मी एक कार्य करतोय, त्या कार्याला जर कुठल्याही माणसाला पाठबळ नसेल तर त्या कार्याला किंमत नाही. आणि कार्य करताना आमची विश्वासारी मंडळी किंवा कागद करणारे ग्रामसेवक आहेत, सदस्य आहेत, याचं सगळं गांभीर्य घेऊन आम्ही कार्य करतोय. आणि ऑनलाईनचा जमाना असल्यामुळं हल्ली बरीचशी काम करायला अडचण येतं. त्यांना एवढाच संदेश, महिलाही एकी करायला पाहिजे, स्वच्छता करायला पाहिजे. कारण डस्टबिन आपण दिले, आपण हळदी कुंकवासाठी काही छोट्या खाणी, आमच्या पंचायतीची जी कॅपॅसिटी आहे, आज का पंच आमची पंचायत दहा एक लाखाच्या कर्जात आहे, तरीसुद्धा आम्ही छोट्या खाणी जो काही खर्च करायचा आमच्या पंचायतीने तो आम्ही केलेला आहे. अवनी पाटील असतील, आमच्या रेश्मा मॅडम असतील, आमच्या एक प्रीतमदासवाले, द्वारकादासवाले, द्वारकादासवाल्याने एक फोन केला, ते आमच्या याच्यासाठी साड्या पाठवल्या. हेच आमचा अभिमान आहे, कारण अशी मंडळी आमच्या पाठी आहे म्हणून हे कार्यक्रम होतात. Thank you.
त्यांनी राजभंडारी साहेबांचा सत्कार करायचा. वायदंडे साहेबांचा.
थोडंसं महिलांचाच कार्यक्रम आहे.
श्री निलेश सोनावणे साहेब पत्रकार यांचा सत्कार.
उपस्थित असणाऱ्या सर्वांचं भोपी साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. प्रमुख अधिकारी.
अगदी जर आयोजकांची विनंती असेल तर आपण पाच महिलांचा पहिला एक डेमो देऊ, कारण हळदी कुंकू.
सरपंच साहेबांनी त्यांच्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये जे प्रत्येक गावाच्या मुख्य प्रवेशद्वारावर कॅमेरे लावलेले आहेत, त्यामुळे जे काही गुन्हे बन गुन्हे घडण्यास प्रतिबंध होऊ शकतो. म्हणजे गुन्हेगारांवर एक वचक राहील आणि जेव्हा कुणीतरी सिक्युरिटी गार्ड्स किंवा इतर पोलीस उपस्थित नसतील तेव्हा सुद्धा गुन्हे करण्याचे प्रमाण हे थांबू शकतं.
ही सूचना कशासाठी आली? कारण इथं एक बिअर शॉप आहे, त्या बिअर शॉपवरनं दोन आरोपी आले. त्या आरोपी धामणीमध्ये एक मर्डर केला होता. त्या पोलिसांना सुद्धा त्या मर्डरचा क्लू लागत नव्हता. पण आमचे कुंवर साहेब किंवा ही बाकीची मंडळी आहे, ह्या मंडळी ह्या सी सी टी व्हीच्या फुटेजच्या आधारावर ते धामणी इथून सात किलोमीटरच्या अंतरावरला मर्डर शोधून काढला. तिथपासूनच मी मनातून चितलं का आपल्या पंचायतमध्ये पाची गावामध्ये कॅमेरे झालं पाहिजे. आणि कुंवर साहेब, अनिल पाटील साहेब यांचा आम्हाला वेळोवेळी सूचना होत्या का कॅमेरे करा, कॅमेरे करा. आम्ही आमच्याकडं आज जवळजवळ नऊ दहा लाखाचा कर्ज आमच्या पंचायतीवर आहे, तरीसुद्धा आम्ही बेडेकर साहेब असतील किंवा बाकी मंडळी यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं किंवा आमची सदस्य टीम सक्रिय आहे. आता काही नवीन आहेत, शांताराम आमचे नवीन आहेत, बाकी पोरं सगळी नवीन आहेत. त्यांच्या सहकार्यानं आम्ही हे केलं ना. अजून बरचसं कार्यक्रम आम्हाला करायचे आहेत, ते काय बोलून दाखवायचे नाही, कारण आम्ही करून दाखवतो. जवळ बत्तीस का तेहतीस कॅमेरे आहेत टोटल. दुंद्रे, शिवनसई, दुंद्रेपाडा, चिंचवली, रिटघर असं आहेत. आणि आता ज्या आदिवासी वाड्या ज्या आहेत त्यांच्यात पण आमचं आहे, पण आमच्याकडे फंडाचा जरा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, बघू आम्ही काहीतरी करू.